आपण बघत आहात जनता न्युज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज. सध्याला महाराष्ट्रामध्ये सर्वत्रच पावसाने थैमान घातले असून ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे उमरखेड तालुक्यातील चालगणी येथील अनेक नागरिकांच्या घरामध्ये पावसाचे पाणी जाऊन घराचे अतोनात नुकसान झाले. या अतिवृष्टीच्या तडाख्यात सापडून अनेक अनेक कुटुंब उघड्यावरती आले, परंतु नुकसानग्रस्त नागरिकांना बाजूला सोडून मर्जीतील नागरिकांचे कुठलेही अतिवृष्टी नुकसान न झालेले असता त्यांच्या घराचे खोटे पंचनामे करून त्यांना शासनाची मदत मिळवून देण्याचा सपाटा संबंधित ग्रामसेवकांनी लावल्याने चालगणी येथील नागरिकांनी या भ्रष्ट प्रणालीविरोधात उमरखेड येथे उपविभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली असल्याने कुंभकर्णी झोपेत असलेले प्रशासन मात्र आता खरबडून जागे झाल्याचे दिसून येत आहे. यामध्ये उपोषणकर्ते म्हणून रामदास नारायण थोटे, अंबादास पांडुरंग वंजारे, दत्ता माधव वंजारे, माधव पांडुरंग काटे, गजानन चंद्रवंशी आदीचा समावेश आहे. अतिवृष्टीत झालेल्या नुकसानीचा चुकीचा सर्वे केल्यामुळे ग्रामसेवक, तलाठी, सरपंच, पोलीस पाटील यांच्यावरती त्वरित कायदेशीर कारवाई करून ज्या नागरिकांचे अतिवृष्टीने नुकसान झालेले आहे त्यांनाच नुकसान भरपाई देण्यात यावी, ही मागणी उपोषणकर्त्यांनी केल्याचे जनता न्यूजशी बोलताना सांगितले. या उपोषणाप्रसंगी हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री नागेश पाटील आष्टीकर, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा समन्वयक नितीन भाऊ भुतडा, उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार किशनरावजी वानखेडे साहेब, उपविभागीय अधिकारी मुळे साहेब, तहसीलदार सुरडकर साहेब, उमरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री पांचाळ साहेब आदींची विशेष उपस्थिती होती. यावेळी उपोषणकर्त्याच्या मागण्या प्रशासनाने मान्य केल्या असून दोषी ग्रामसेवक अंगद सुरवसे यांच्यावरती कारवाई करून ज्यांचे नुकसान झाले आहे त्यांनाच नुकसान भरपाई देण्याचे यावेळी सांगण्यात आले.
जी 15-16 ऑगस्टला अतिवृष्टी झाली, या अतिवृष्टीमध्ये जे बाधित लोक होते या लोकांना बाजूला ठेवून ज्यांचं नुकसान नाही झालं अशा लोकांना ग्रामसेवकानं मदत दिली, अशा पद्धतीचा आरोप उपोषणकर्त्यांचा होता. या बाबतीत गटविकास अधिकारी यांच्यासोबत सविस्तर चर्चा झाली असून संबंधित ग्रामसेवकाची चौकशी करण्यासाठी आजच त्यांनी चौकशी समिती स्थापन करण्याचं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्या ग्रामसेवकाचा चार्ज काढून आजच दुसऱ्या ग्रामसेवकाला त्या ठिकाणी चार्ज देण्याचं सुद्धा निश्चित झालेलं आहे आणि नवीन दिलेल्या ग्रामसेवकाच्या माध्यमातून ज्या ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्या त्या लोकांचा पुनर्सर्वेक्षण त्या ठिकाणी करून त्यांना शासनाची नियमाप्रमाणे जी काही मदत आहे ती मदत देण्याचं या ठिकाणी ठरलेलं आहे आणि त्या आमच्या विनंतीला मान देऊन उपोषणकर्त्यांना या ठिकाणी आपलं उपोषण सोडवलेलं आहे. त्याबद्दल उपोषणकर्त्याचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांचे सर्व गावकऱ्यांचे मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
16 ऑगस्ट 2025 रोजी उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी झाल्यानंतर पेनगंगा नदी असो, ऊस नदी असो, यांना महापूर आला आणि नदीच्या काठच्या जमिनी असो की नदीच्या काठची गावं असो, अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, जमिनी खरडून गेल्या, पिकांचं नुकसान झालं. अशा वेळेस ह्या ठिकाणी बैठक घेऊन तशा प्रकारच्या ज्याचं नुकसान झालं त्यांचे अहवाल तात्काळ सादर करण्यास या ठिकाणी सांगितले होते. परंतु चालगणी येथे जो अहवाल तयार करून पाठवला आहे त्या ठिकाणी काही लोकांना घरामध्ये पाणी गेलं, परंतु त्यांना त्या ठिकाणी कुठलीही मदत मिळाली नाही, अशा प्रकारचं प्रकरण पुढं आलं आणि काही लोकांची नावं त्या ठिकाणी ज्यांच्या घरात पाणीसुद्धा गेलं नाही त्यांना काही रक्कम मिळाल्याचं ह्या ठिकाणी उपोषणकर्त्यांचा आरोप आहे. त्या अनुषंगाने BDO साहेबांना आदेश दिले की संबंधित ग्रामसेवकाची तात्काळ बदली करावी, त्या ठिकाणी चौकशी नेमावी आणि त्या ठिकाणी दुसरा ग्रामसेवक द्यावा आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन सविस्तर पुन्हा अहवाल त्या ठिकाणी सादर करावा आणि ज्यांचं खरोखर नुकसान झालं आहे त्यांना या ठिकाणी मदत मिळालीच पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना त्या ठिकाणी देण्यात आल्या. आणि
या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी चालगणी येथील शेकडो नागरिकांनी एकच गर्दी केली होती. यावेळी परमानंद शंकरराव थोटे, संतोष काटे, परमानंद सदाशिवराव थोटे, रामचंद्र पाटील कदम, डॉक्टर विजयानंद थोटे, नारायण थोटे, देवराव जाधव, चंपत विनकरे, गजानन शेषराव वंजारे, प्रकाश खिल्लारे, माधव वानखेडे, दत्तराव वामनराव कदम, बालाजी काटे, विकास थोटे, मुकिंदा विनकरे आदींची उपस्थिती होती. आमदार किशनरावजी वानखेडे व नितीन भाऊ भुतडा यांच्या मध्यस्थीने खऱ्या अर्थी चालगणी येथील नागरिकांचे हे आमरण उपोषण सोडण्यात आले. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी विशाल वंजारे, उमरखेड.
Audio Jungle.